Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, साल में दिन हो 50,000. Happy birthday to you, happy birthday to you.
तर विषय असा होता की आज आपल्या लंगोटीचा आज होता बड्डे. तर त्यासाठी आम्ही निघालेलो दोघे जण. तर आपल्या परसाद भाऊचं मधनच काय उठलं आणि म्हणला मला रेडियम टाकायचं गाडीवर. तर भावाचं रेडियम टाकाय गेलो आम्ही दुकानात. तर तिथे म्हटली टेक्स नाही भेटणार, तर तुम्हाला बनवून आणायला लागणार. तर म्हणलं तुझा भाऊ आहे की खंबीर, कशाला भितईस. तर तिथनंच गाडी मारली रिटर्न आणि म्हणलं दाखवूनच तर तुला कसलं पाहिजे. तर भावानं आपल्या दाखविलं, म्हणलं 2च मिनिटं थांब, तुला भेटेल करून सगळं. तर म्हटले आपला लंगोटा यार इस्तवर, तर आपल्या भावाला टेक्स तयार करून देऊया. तर घेतला फोन आणि लागलो बघा कामाला. तर आपल्या भावाचा टेक्स दुसऱ्या मिनिटाला तयार झाला बघा आणि गाडी घेतली आणि परत गेलो रेडियमच्या दुकानात. तर तिथे गेलो आणि काकासनी दाखवलं. काका म्हणजे डन, ओके मध्ये झाले का. तर आपला भाऊ बी खुश आणि मी बी खुश. तर आपल्या काकांना 2 मिनिटात रेडियम तयार करून दिलं बघा. तर आपल्या भावाचं फादर वारकरी असल्यामुळं त्यांची लई इच्छा होती की आपल्या गाडीवर विठुमाऊलीचा गंध लावायचा. तर आपल्या भावानं फादरांच्या इच्छेपोटी पुढे गाडीवर गंध लावून घेतला आणि आपल्या इच्छेपोटी माग मामड्यात टाकून घेतलं. तर आमच्या इथे पप्पाच्या परीचं असले काय लाडकपणात चालत नाही. तर आम्ही आईबापाचं कळीचा लाड आहे, समजले काय. तर आमच्या दोघांचं एकच तत्व आहे, पोरींना इम्प्रेस होण्यासाठी करायचं नाही तर स्वतःच आईबापा आपल्या इम्प्रेस झाला पाहिजे. मग गांडीची साल जाऊ देत नाही तर पायाची साल जाऊ देत, माघार नाही. तर तिथनं सगळं झाल्यावर आम्ही आलो बेकरीमध्ये, कारण का आपल्या लंगोटीचा बर्थडे करायचा होता ना. तर लंगोटी येऊन बसलेला माझ्या रूमवरती. तर लंगोटी फोना फोन करायला आलता. तर तिथनं केक घेतला 2 मिनिटात आणि गेलो रूमवरती. तर तिथे गेल्यावर समजले की आपल्या लंगोटीला बर्थडे बॉयला कुत्रं चावलंय, आई घातली म्हणले. तर हा बघा आपला लंगोटी. हॅपी बर्थडे भावा, लाख लाख शुभेच्छा तुला. तर आपल्या भावाला स्पेशल डेची स्पेशल बाईट दिली. तर वेळ न करता म्हणलं भावाचा birthday celebration करूया.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
तर 2 मिनिटात birthday celebration करून घेतला आणि म्हणलं भाईला आपल्या दवाखान्यात घेऊन जा, नाहीतर कुत्रं होऊन आम्हालाच चावल. तर परशाच्या घरनं फोना फोन यालती, तर म्हणलं आपण दोघंच जाऊया, म्हणून आम्ही दोघंच आलो बघा सरकारी दवाखान्यात. तर पहिला जाऊन केस पेपर काढून घेतला आणि भावाला आपल्या इंजेक्शन टोचालती, तरी आपला भाऊ काय फोन ठेवत नव्हता. तर आपल्या भावाला इंजेक्शन देऊन आलो तिथनं डायरेक्ट रूम वरती. तर भूक तर जाम लागलेली. तर ब्लॉग आवडतो तर लाईक Share फॉलो करा आणि चॅनल जाऊन Subscribe करा.